हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज मी रात्रीचं डिनर रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. इथं दिवसा मूग भिजत घातलं होतं. एक सात ते आठ घंटे मूग भिजून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून त्यामधलं पाणी काढून कुकरमध्ये घालून घेतलेली आहे. त्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालून छान दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पीठ थोडंसं तिंबून घेतलेलं आहे, त्याला आणखी थोडं मळून घेऊन मी इथं चपात्या करून दाखवणार आहे. माझ्या घरामध्ये गाईची चपाती केली जाते, ती करून घेतली. आता शिट्ट्या होईपर्यंत मी बाकीच्या चपात्या लाटून घेणार आहे. एक छोटीशी चपाती लाटून त्यावर अर्धा बा अर्ध्या बाजूने तेलाचा हात लावून घ्यायचा. तेल किंवा तुम तूप काहीही वापरू शकता. परत त्याला अशा पद्धतीने पीठ लावून फोल्ड करून तेल आणि पीठ परत एकदा लावून अशा पद्धतीने त्रिकोणी घडी घालून घेतली. त्याची गोल चपाती लाटून घेतली. आता ही चपाती शेकून घ्यायची. तव्याला थोडंसं तेला ब्रशने तेल लावून घेतलं. चपाती तव्यावर घालून घेतली. एका बाजूने व्यवस्थित शेकले गेली की त्याला पलटून घ्या. अशाच ब अशाच पद्धतीने एक चपाती करेपर्यंत दुसरी चपाती लाटून ठेवायची असते, जेणेकरून चपात्या आपले पटकन होतील. तुम्ही बघू शकता चपाती छान व्यवस्थित फुगलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने तेल लावून घेत आहे. एक झाले की एक सर्व चपात्या मी लाटून घेत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. कुकरचे शिट्ट्या झालेले आहेत आणि माझे सर्व चपात्या करून बाजूला काढून ठेवलेला आहे. छान मऊसूत असं शिजलेलं आहे हे मूग. याला थोडंसं घोटून घ्यायचं. घोटून घेतलं की हळद घालून व्यवस्थित असं घोटून घ्यायचं. आपल्याला जेवढं पातळ हे मुगाची भाजी करायची तेवढं पाणी घालून घेतले. तापलेल्या कढईमध्ये जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालून घेतलेलं आहे. हे सर्व परतले गेलं की जे घोटून घेतलेली मूग होती ती मूग घालून घेतली. चवीनुसार मीठ घातलं. तयार आहे माझी ही मुगाची भाजी. अगदी रसरशीत, चवीला मस्त, खाण्यासाठी पौष्टिक अशी ही भाजी तयार झालेली आहे. तांदूळ धुवून अर्ध्या घंट्यासाठी भिजत ठेवलं होतं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून तांदूळ शिजायला ठेवून दिलेला आहे. मी माझ्या घरामध्ये भात अशाच पद्धतीने करते. म्हणलं की आज तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं. अधूनमधून फिरून बघायचं भात शिजला की नाही ते. अशा पद्धतीने येळण काढून जे तांदळामधलं एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून टाकत आहे. तुम्ही बघू शकता हे सर्व येळण काढून भात व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे आणि झाकण टाकून छान याची वाफ काढून घ्यायची आहे. अगदी मोकळा भात झालेला आहे. चला तर मग रात्रीचं जेवण तयार आहे. हलकं फुलकं आणि खूप पौष्टिक. माझे व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर जर व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.